सोलापूर जिल्ह्याचे नेते आणि आमचे मित्र त्याला तात्यांचे चिरंजीव आणि सोलापूरचे माझे महाभाऊ हा काल अचानकपणे प्रयागराजला त्यांनी महाकुंभाळ्यासाठी गेले त्यांना हृदयविकाराचा झटका आला त्यातच त्यांचं दुक्त निधन एक मनमिळाव स्वभावाचे सर्वांना सोलापूर जिल्ह्यातल्या सोलापूर शहरातल्या महाराष्ट्रातल्या प्रमुख लोकांचे अतिशय चांगले संबंध असलेला एक नेतृत्व आणि सोलापुरातला एक अभ्यासू व्यक्ती आज आमच्यातून निघून गेले होते कुटुंबाला राजकीय वारसा नसताना त्यांनी सोलापूर शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये चांगलं वर्चस्व दिले ठेवण्याचं काम केलं सर्वसामान्याचं नेतृत्व करण्यात त्यांचा हातखंड होता तात्यांच्या नंतर महेशांना खूप मोठं काम या सोलापूर शहरामध्ये केलं आणि सातत्यानं लोकांच्या घराड्यात राहणारा मनुष्य अचानकपणे आमच्यातनं निघून गेले मला वाटत पण नाही की महेशांनाचं असं घटना घडली काल मी इथं नव्हतो बाहेरगावी होतो मला समजलं तर विश्वास बसला नाही तींना मला विचारायला लावला की महेशांनाच का महेशांनाच का इतकी दुर्दैवी घटना घडली की सोलापूर शहराची पोकळी झालेली आहे ती निश्चितपणे महेशांनाच्या ह्याच्यातनं आम्हाला जाणवी परमेश्वर त्यांच्या आत्म्याला शांती देऊ खोटे परिवाराला Вирвил, измия, тя теми бе